Hi friends, welcome to our recipe show. कालपासून आपली कॉन्टेस्ट सुरू झालेली आहे. काल मी पहिला प्रश्न देखील विचारलेला होता आणि आज आहे कॉन्टेस्टचा दुसरा दिवस. तर आपण काल पाहिला होता महाराष्ट्र आणि आज आपण जाणार आहोत मध्य प्रदेशमध्ये. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा असंच आहे, खूप सगळी खाण्याची व्हरायटी आहे. पण म्हटलं तर त्यातला कुठला पदार्थ तुमच्याबरोबर शेअर करावा, तर मला एक अशी छान साधी सोपी झटपट होणारी आणि माझं उद्दिष्ट असं आहे की मी जी रेसिपी ट्राय करेल ती तुम्ही जेव्हा ट्राय करताल तेव्हा तुम्हाला सुद्धा आवडली पाहिजे, जरी चव दुसरीकडची असली तरी सुद्धा. तर त्याच्यामुळे मी तशाच पद्धतीचा पदार्थ निवडलेला आहे, तो म्हणजे मालपुआ. चला तर मग भन्नाट अशा चवीचा हा मालपुआ कसा तयार करायचा ते पाहूयात. मालपुआ करण्याच्या बऱ्याचशा पद्धती आहेत, त्याच्यामध्ये बॅटरमध्ये पण आपल्याला वेगवेगळे पण आढळतं. तर सगळ्यात अगोदर आज आपण रवा आणि मैद्याचा वापर करून हा मालपुआ तयार करत आहोत. गव्हाच्या पिठापासून सुद्धा मालपुआ केला जातो. तर सगळ्यात अगोदर इथं मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. गॅस ऑन करते. या दुधाला आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. दुधाला उकळी आल्यानंतर 10 मिनिट झालेले आहेत. गॅसचा फ्लेम लो होता, तर इथं तुम्ही बघू शकता दूध थोड्याफार प्रमाणात आटलेलं आहे. याला आपल्याला आणखीन आटवून घ्यायचंय, म्हणजे आपण अर्धा लिटर दूध टाकलेलं तर आपल्याला ते पाव लिटर करायचंय. आणि इथं मी घेतलेला आहे 125 ग्रॅम म्हणजेच 125 ग्रॅम खवा. छान फ्रेश असा हा खवा आहे. तर हा खवा आता आपण याच्यात टाकून घेऊयात आणि हे व्यवस्थित एकत्रित करायचंय. आता ह्याला आपण आटू देऊयात. हल्ली काय होतं ना, इंटरनेटमुळे एखादा पदार्थ कुठल्या राज्यातला आहे, कुठल्या भागातला आहे हे आपल्याला जाणवतच नाही. आपण तो घरी ट्राय करतो तेव्हा सुद्धा आपल्याला माहिती नसतं की हा पदार्थ एखाद्या भागाचं वैशिष्ट्य आहे, तिथं प्रामुख्याने केला जातो. तशाच पद्धतीचा हा मालपुआ सुद्धा आहे. मालपुआ बऱ्याचशा जणांनी खाल्ला असेल, पण ज्यांनी खाल्लेला नाहीये आणि माझी रेसिपी बघून त्यांना ट्राय करायची इच्छा होईल त्यांच्यासाठी याची चव मी तुम्हाला थोडक्यात सांगते. ज्या पद्धतीने आपण गुलाबजाम खातो त्या पद्धतीने हा मालपुआ लागतो. फक्त गुलाबजाम पाकात टाकल्यानंतर सुद्धा थोडासा ड्राय आपल्याला जाणवेल तशा पद्धतीचा हा जो मालपुआ आहे तो गुलाबजामपेक्षा दुप्पट सॉफ्ट आणि मस्त असा गोडसर लागतो. छान याची चव आहे, तोंडात टाकल्यानंतर तो विरघळतो आणि मस्त आपण ज्याला स्वर्गीय आनंद म्हणतो तशा पद्धतीचा आनंद तुम्ही अनुभवताल ज्यावेळेस हा मालपुआ ट्राय करताल आणि खाताल. सुरुवातीपासून आतापर्यंत 17 ते 18 मिनिट झालेले आहेत. इथं तुम्ही बघू शकता आपलं दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे दूध आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आता आपल्याला पाक तयार करायचा आहे, तर त्याच्यासाठी मी 1 कप साखर घेतलेली आहे आणि याच्यामध्ये अर्धा कप पाणी ओतून घेते.
गॅस ऑन करूयात. आपल्याला याचा एक तारी पाक तयार करायचा आहे, तर त्याच्यामुळे मी गॅसचा फ्लेम हाय ठेवलेला आहे. फक्त एवढंच आहे की आपल्याला याला लक्ष द्यायचंय किंवा हलवत राहायचंय. साखर पूर्णपणे वितळलेली आहे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे 2 विलायच्या घेतलेल्या आहेत आणि त्याची तोंड मोकळी केलेली आहेत, त्याचबरोबर केशरचे धागे घेतलेले आणि हलवून घेऊयात एक तार येईपर्यंत. 5 मिनिट झालेले आहेत आणि आपला पाक इथे तयार झालेला आहे की नाही आपण हे चेक करूयात. अशा पद्धतीची एक तार आली की आपण गॅस बंद करणार आहोत. आटवून घेतलेलं जे दूध आहे ते आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता छान अशा पद्धतीने ते घट्ट देखील झालेले आहे. मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे पाव कप रवा आणि जेवढा रवा घेतलेला आहे तेवढाच मैदा घेतेय पाव कप. पिठी साखर घेतलेली आहे पाव कप, विलायचीची पूड. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं एकत्रित करून घ्यायचंय, याचं मिश्रण तयार करायचंय. मालपुव्यासाठी जे मिश्रण तयार केलं जातं ते खूप घट्ट नसतं आणि खूप जास्तही पातळ नसतं, तर आपण कसं म्हणतो फ्लोईंग कन्सिस्टन्सी अशी हवी असते आपल्याला. बॅटर व्यवस्थित असं एकत्रित करून घेतलेले, याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीचं आपल्याला हे हवंय. तयार झालेलं हे बॅटर आपल्याला कमीत कमी 10 मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवायचंय, जेणेकरून याच्या आतमध्ये आपण रवा टाकलेला आहे तो व्यवस्थित असा फुलतो. बॅटर तयार झालेला आहे मालपुआ करण्यासाठीच. इथं मी पॅनमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेले. तेल आपल्याला ज्या पद्धतीने आपण भजी तळतो तशा पद्धतीचं घ्यायचं नाहीये. पॅनमध्ये तुम्ही बघू शकता अगदी थोडंसं मी तेल घेतलेलं आहे, तेवढंच तेल आपल्याला मालपुव्यासाठी लागतं. त्याचबरोबर इथं आपण तयार केलेला जो पाक आहे तो देखील ठेवून घेतलेला आहे. तेल गरम झालंय. तेल गरम झाल्यानंतर गॅसचा फ्लेम मी कमी केलेला आहे आणि आता तयार केलेले हे बॅटर आपल्याला अशा पद्धतीने ओतून घ्यायचंय. याला तळण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी थोड्याच वेळामध्ये हे तळला जातो. ज्यावेळेस खालच्या बाजूने तो व्यवस्थितपणे तळला जाईल, अगदी एखाद मिनिटामध्ये तो तळला जातो. लगेचच आपल्याला त्याची बाजू पलटी करून घ्यायची अशा पद्धतीनं. आणि ज्यावेळेस तेलातनं आपण काढू तर लगेचच आपल्याला हा पाकामध्ये टाकून घ्यायचा. आता हा मी पाकामध्ये टाकून घेते.
आणि पाकामध्ये पण खूप जास्त वेळ ठेवायचा नाहीये, काढून घेऊयात. तर इथं आपला पहिला मालपुआ तयार झालेला आहे. सेम अशाच पद्धतीने आपण इतर मालपुवे तयार करून घेऊयात. महाराष्ट्रातनं मध्य प्रदेशमध्ये उडी मारलेली आहे आणि तुमचा आजचा प्रश्न हाच आहे की मध्य प्रदेशमधनं आपली आता नेक्स्ट उडी कुठे असणार आहे. मग ती कुठेही असू शकते, शेजारचे राज्य सुद्धा असू शकतात, वरती खाली किंवा इकडे. आता उडी कुठे मारणार आहे हे तर तुम्हाला सांगायचंच आहे, पण त्याचबरोबर तिथला मी कोणता पदार्थ दाखवणार आहे हे सुद्धा तुम्हाला कमेंट करून सांगायचंय. आता बऱ्याचशा जणांचं कन्फ्युजन होईल की ताई आता तुम्ही काय दाखवणार आहे हे आम्हाला कसं माहिती असणार आहे, पण खरी गेम तर हीच आहे. तुम्हाला हे गेस करायचंय, तुम्हाला हे ओळखायचंय. बऱ्याचशा वेळेस परीक्षेमध्ये असं होतंच, आपण अंदाजपंचे उत्तर ठोकतो आणि ढगात गोळी जी मारलेली असते ती अगदी बरोबर लागलेली असते. तर तशाच पद्धतीची ढगातली गोळी आज सुद्धा इथे मारा. कुठल्या राज्यात आणि कुठला पदार्थ मी करणार आहे तो उद्याच्या व्हिडिओमध्ये. अप्रतिम अशा पद्धतीचा हा मालपुआ झालेला आहे. एकतर त्याला वरनं थोडासा क्रंच आहे आणि आतमध्ये आपण रबडी वापरून त्याच्यामध्ये आपलं इतर साहित्य ऍड केलेलं आहे, तर त्याच्यामुळे त्या सगळ्यांचं कॉम्बिनेशन आणि त्या सगळ्यांमधून जी चव निर्माण झालेली आहे ती भन्नाट लेवलची आहे. मला असं वाटतं की माझी अशी इच्छा आहे की तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा, कारण की मस्ट ट्राय अशी ही रेसिपी आहे. कालच्या एपिसोडचे विनर जाहीर करण्याची वेळ आलेली आहे. तर कालच्या एपिसोडमध्ये ज्योती संजयराव ढोबळे यांनी अतिशय सुंदर अशी कमेंट केली आहे. पुरणपोळी आणि आपण म्हणजे स्त्री जेव्हा घरामध्ये वागते तेव्हा तिनं कशा पद्धतीनं स्वतःला घरामध्ये सामावून घेतलं पाहिजे, कशा पद्धतीनं त्या सगळ्यांबरोबर ती एकत्रित झाली पाहिजे, अतिशय सुंदर शब्दामध्ये त्यांनी व्यक्त केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी सुद्धा ती कमेंट एकदा नक्की वाचा. त्याच्यासाठी ती कमेंट खाली मी कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली आहे. खूप सगळ्यांनी छान छान कमेंट केल्या होत्या, पण जेव्हा आपल्याला एखादा विनर निवडायचा असतो त्यावेळेस कोणाला तरी एकालाच निवडावं लागतं. तुम्ही नाराज व्हायची काहीच आवश्यकता नाहीये. आपले आणखीन बरेचसे प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, तुम्ही त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करा, विनर नक्की तुम्ही सुद्धा होताल. आणि जे आजचे विनर आहेत त्यांनी आपल्याबरोबर आपण कसं म्हणतो कनेक्ट राहा, कारण की जे विनर ठरतील 7 प्रश्नांचे, त्या 7 विनर मध्ये सुद्धा आपण एक छान ट्विस्टेड अशी गेम ठेवणार आहोत आणि परत त्यांच्यासाठी आणखीन एक छान असं गिफ्ट असणार आहे. तर विजेत्यांचे अभिनंदन आणि जे इतर आपले स्पर्धक आहेत त्यांनी आपल्याबरोबर कंटिन्यू राहा.